सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव मतदारसंघाचा 5 वर्षात न भूतो न भविष्यती विकास करताना मतदारसंघातील रस्ते, वीज, पाणी, समाज मंदिर, देवस्थाने अशी सर्वसामान्य जनतेशी निगडीत असणारी विकास कामे पूर्ण करताना 3000 कोटी मतदारसंघाच्या विकासासाठी आणला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मताधिक्य वाढविण्यासाठी कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या शिलेदारांना दिले आहेत. कोपरगाव तालुका सहकारी कापूस जिनिंग अँड प्रेसिंग सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संस्थेच्या सभागृहात संस्थेचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार आशुतोष काळे हे बोलत होते. कोपरगाव शहराची तहान भागविण्यासाठी 5 नंबर साठवण तलाव सज्ज झाला आहे. त्यामुळे कोपरगाव शहरासह मतदारसंघातील नागरिकांमध्ये अतिशय समाधानाचे वातावरण आहे. विकास हा नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत मताधिक्य वाढविण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे आपले दैनंदिन कर्तव्य पूर्ण करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मताधिक्य वाढवण्यासाठी कामाला लागावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले. शहापूर विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक पार पडली. यामध्ये प्रगतिशील शेतकरी असणारे कोल्हे गटाचे सतीश जिजाबा घारे यांची चेअरमनपदी व औताडे गटाचे उमेदवार जिजाबा सोपान डांगे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोधी निवड करण्यात आली. या निवडीबद्दल संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे, माननीय आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखाना चेअरमन युवा नेते विवेक भैया कोल्हे, शिवसेना नेते नितीनराव औताडे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. मुख्यतः शेतकरी जीवनाशी निगडीत असणाऱ्या विकास सोसायट्या या ग्रामीण भागाशी जोडलेल्या आहेत. वाढत्या अर्थचक्रात शेतकरी ग्रामीण भागात नाविन्यपूर्ण पावले टाकू शकतो, यासाठी सोसायट्या हे महत्त्वाचे केंद्र ठरते. सदर निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सचिव मोहोळ साहेब आणि निवडणूक अधिकारी नेरे साहेब आदी उपस्थित होते.
सरसकट कर्जमाफी व पाण्याच्या प्रश्नावर भूमिपुत्र शेतकरी संघटनेने आक्रमक भूमिका घेतली असून मागण्यांची तड लावण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी तसेच सदस्य येत्या 24 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचे अस्व उगारणार असल्याचे माहिती संघटनेचे अध्यक्ष संतोष वाडेकर यांनी दिली. संघटनेच्या वतीने अध्यक्ष संतोष वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या आंदोलनासंदर्भात उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन सादर करण्यात आले. सहकार महर्षी काष्टी सेवा सोसायटीत येत्या रविवारी कांदा पीक परिसंवाद व शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सहकार महर्षी काष्टी सोसायटीचे उपाध्यक्ष शहाजी भोसले पाटील यांनी दिली. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी व सहकार महर्षी काष्टी सोसायटीचे संयुक्त विद्यमाने येत्या रविवारी सकाळी 10 वाजता सहकार सभागृहात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा पीक परिसंवाद व शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलसचिव अरुण आनंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व संस्थेचे अध्यक्ष राकेश पाचपुते यांच्या अध्यक्षतेखाली हा परिसंवाद पार पडणार आहे. शेअर मार्केटच्या नावाखाली 1 कोटी 1 लाख रुपयांना गंडा घालणाऱ्या आरोपीस पोलिसांनी मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये अटक केली. कैलास दत्तात्रय भागवत असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत फसवणूक झालेले गुंतवणूकदार कृष्णा बाजीराव भागवत यांनी कैलास भागवत यांच्या विरोधात शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली 1 कोटी 1 लाख रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद 29 जुलैला शेवगाव पोलिसात दिली होती. त्यानुसार शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी जिल्हा परिषदेतून प्रशासकीय मान्यतांना वेग आला आहे. पालकमंत्री तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी विकास कामांचा समतोल राखताना गरजेनुसार प्राधान्याने कामे घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता ग्रामपंचायत विभागातून नागरी सुविधा योजनेत मोठ्या ग्रामपंचायतींना 9.25 कोटीच्या खर्चातून 95 विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे. या कामांमध्ये रस्ता करणे, चौकाचे सुशोभीकरण, सार्वजनिक ठिकाणी दिवाबत्तीची सोय करणे, बाजारपेठ विकास करणे, सांडपाणी व्यवस्थापनाच्या उपाययोजना करणे इत्यादी कामांचा समावेश आहे.
रात्रीच्या वेळी मांजरीच्या शिकारीवरून दोन बिबट्यांच्या माद्यांमध्ये तब्बल तासभर जीवघेणी झुंज रंगली. अखेर मोठ्या मादीने 1 वर्षाच्या लहान मादीच्या नरडीचा घोट घेतल्याने घायाळ होत तिने प्राण सोडला. मादी बिबट्याच्या डरकाळीने परिसर दणाणला. संगमनेर तालुक्यातील शिवलापूर येथील म्हस्के वस्तीवर हा थरार घडल्याने परिसरामध्ये दहशत पसरली आहे. राहुरी नगर परिषदेमध्ये लेखापाल शुभम थिगळे यांचा मनमानी कारभार सुरू असल्याची ओरड करत पालिकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अचानक आंदोलन सुरू करीत पालिका हद्दीत ठिय्या मांडला. दरम्यान कामकाज बंद झाल्याने नागरिकांचा खोळंबा होत असल्याचे कळताच माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी तत्काळ पालिकेत धाव घेत मध्यस्थीने वाद मिटवल्याने पालिकेचे कामकाज पूर्ववत करण्यात आले. साकळाई उपसा योजनेसाठी आपण प्रयत्नशील असून लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत बैठक घडवून आणू अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. साकळाई कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेत योजनेबाबत चर्चा केली. या योजनेत पाणी उपलब्धतेबाबत त्यांना निवेदन देण्यात आले. याबाबत लवकरच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत कृती समितीची बैठक आयोजित करण्यात येईल असे आश्वासन पालकमंत्र्यांनी यावेळी दिले. पारनेर तालुक्याच्या उत्तर आदिवासी भागातील पळशी या ठिकाणी असलेली शासकीय आश्रम शाळेतील मुख्याध्यापकांनी गैरकारभार चालवला आहे. या संदर्भात पळशी गावाचे सरपंच प्रकाश राठोड यांनी त्यांच्या बदलीची मागणी केली. त्या संदर्भात त्यांनी आदिवासी विभागाचे आयुक्त यांना निवेदन दिले आहे. बदली न केल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.